खरं म्हणजे आजचं हे सगळं कार्यक्रम पाहिल्यानंतर पवार साहेबांनी जो आमच्यावरती जो प्रेमाचा वर्षाव केला, प्रेम व्यक्त केलं, आमच्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी जे स्वागत केलं, सत्कार केला, त्यामुळे खरंच आमदार साहेब आम्ही भारावून गेलो. आणि काय बोलावं ह्याचं शब्दच आम्हाला आज सुचत नाहीत, अशी अवस्था आमची झालेली आहे. खरं म्हणजे हे सगळं पाहिल्यानंतर मला थोडंसं राहून राहून वाटतंय, या राजकारणामध्ये, या लोकशाहीमध्ये आपलं हे सगळं वागणं, आपलं बोलणं, आपलं हे चालणं, आपलं हे काम करण्याची पद्धत आणि आपण गेल्या निवडणुकीमध्ये एकमेकाच्या विरोधात निवडणूक लढून आज अशा या पद्धतीनं आपल्या सर्वांचं काम, एकमेकाबद्दल आदर, प्रेम, हे सगळं पाहिल्यानंतर मला आवर्जून सांगावं असं वाटतं, हे पुढच्या पिढीसाठी एक आदर्श आहे, हे मी आज आपल्याला या ठिकाणी सांगतो. आणि मी मनापासून आपल्याला विनंती करणार आहे की हे आदर्श सगळ्यांनी घ्यावं, कारण हे राजकारण हे ठीक आहे, ही चालत आलेली प्रक्रिया आहे आणि पुढे हजारो वर्ष चालत राहणारी. परंतु आज आपण पाहता की आम्ही एकमेकाच्या विरोधात निवडणूक लढून परत त्या विचारानं आम्ही वागतो. मी आज आपल्याला अतिशय नम्रपणाने सांगू इच्छितो, हे लोकशाहीतलं खऱ्या अर्थानं हे सौंदर्य आहे. सहजासहजी असं घडत नाही, तर हे abhimanyupawar साहेबांमुळे घडलं, हे मी नम्रपणानं आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो.
कारण आज आपण पाहतोय राजकारण, समाजकारण, ते ज्या वेळेला निवडून आले त्यांनी पहिल्यांदा मला फोन केला आणि मी त्यांना सांगितलं, शुभेच्छा दिल्या. खरं म्हणजे औसेकरांचं हे भाग्य आहे, आपण का नुसतं राजकारण करणारी माणसं आहोत ते आपण आता सोडून दिलं पाहिजे. कुठेतरी समाजकारणाचाही विचार आपण करणं अतिशय गरजेचं आहे. त्यांनी मला पहिल्यांदा ज्या वेळेला फोनवर बोलले किंवा अनेक वेळा ज्या वेळेला फोनवर बोलत राहिले त्यावेळेला मला वाटतं मी निवडून आलो असतो तरी त्याला मला एवढा आनंद झाला नसता, त्यापेक्षा अधिक आनंद मला त्या ठिकाणी झाला. कारण त्यांची तळमळ या तालुक्याविषयी, सामान्य माणसाविषयी, इथल्या प्रश्नाविषयी. खरं म्हणजे पत्रकार आपण उपस्थित आहात, मी ज्यावेळेला तालुक्यात आलो त्यावेळेला काय परिस्थिती होती, सुदैवाने मी लाभलो आणि आता माझ्यापेक्षा अधिक काम करणारे आमदार तुम्हाला लाभले, हे तुम्ही भाग्यवान आहात. का सुनील आपण बरोबर आहे की नाही? ही वस्तुस्थिती आहे. हे नुसतं भाषणापुरतं मी म्हणत नाही, हे खरं आहे. हे तुम्ही सगळ्या गोष्टी कुठेतरी आत्मसात केलं पाहिजे, तेव्हा चांगलं समाजकारण या तालुक्यामध्ये घडेल. कारण एवढं चांगलं चित्र तुम्हाला मला वाटतं महाराष्ट्रात कुठे बघायला मिळालं मिळणार नाही. एवढं चांगलं चित्र आज या ठिकाणी निर्माण झालेलं. मी ज्या वेळेला प्रवेश केलो त्यावेळेला त्यांनी म्हणले मला आपल्याला मला भेटायला यायचं. मी म्हणलं आपण स्वागत तर केलं मुंबईमध्ये, तुम्ही मुरुमला येऊन आपलं स्वागत करणार, हे किती मनाचा मोठेपणा आहे. हे सहजासहजी कुठे दिसून येत नाही आपल्याला. आणि म्हणून आपण लोकांनी, मला वाटत होतं आमदार साहेब निवडणुकीच्या काळात मला कोण असं काय बोलले नाही, तो basavrajpatil तुम्ही काय केलं नाही, तुम्ही काहीतरी चुकीचं हे केलं, तसं केलं, तसं केलं. आणि मग असं असताना माझं पराभव का झालं हे माझ्या लक्षातच आलं नाही.
मला आतापर्यंत एकाही माणसाने म्हणलं नाही की तुम्ही काय दहा वर्षामध्ये तुम्ही काहीच केलं नाही, तुम्ही असं केलं नाही, तसं केलं नाही, किंवा हे नाही ते नाही, काय हो संतोष आप्पा, असं कोणच म्हणलं नाही. मग माझा पराभव का झाला? तर मला वाटतं माझ्यापेक्षा अधिक चांगलं काम करतील म्हणून अभिमन्यू साहेबांना निवडून दिलं. ही वस्तुस्थिती आहे आणि ते त्यांनी गेल्या चार वर्षामध्ये खरं करून दाखवलं. खऱ्या अर्थानं विकासाची गंगा या तालुक्यामध्ये त्यांनी आणली. आणि भविष्यामध्ये मी एक सांगतो की abhimanyupawar साहेबांच्या नेतृत्वाखाली हा तालुका, माझ्या पूर्वी भाषणं तुम्ही फार ऐकलात पत्रकार, तुम्हाला माहित आहे, मी सांग प्रत्येक भाषणात सांगत होतो की मला तुम्ही निवडून दिलं तर संधीचं सोनं करेन, या, या तालुक्याचा परिचय महाराष्ट्राला केल्याशिवाय राहणार नाही, असं आमदार साहेब मी सतत बोलत होतो. परंतु त्याच्या पुढे जाऊन सांगतो होतो, abhimanyupawar साहेबांच्या नेतृत्वाखाली हा तालुका महाराष्ट्रात एक मॉडेल झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी आज आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून सुनील आता आपली जबाबदारी वाढली. ज्या वेळेला आपण आपला तालुका मॉडेल करण्याचं स्वप्न आपला आमदार बघतात त्यावेळेला कार्यकर्त्यांची सुद्धा जबाबदारी अधिक वाढते. आणि ते मॉडेल करण्यासाठी आपल्याला खूप परिश्रम आमदार घेत असतील तर त्यांच्या पाठीमागे मोठी शक्ती उभा करण्याचं काम कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे, असं मी नम्रपणानं आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण अतिशय महत्वाचे दिवस आहेत, एक एक दिवस आपल्यासाठी महत्वाचे आहे. आणि सुदैवानं एवढं चांगली माणसं ज्यावेळेला आपल्याला लागतात त्याला जपणं, त्याला ताकद देणं, ते वाढवणं हे अतिशय महत्वाचं काम आहे आणि ते आपण करावं. मला काही न मिळालं तरी चालेल, पण abhimanyupawar साहेब मोठं झालेलं मला मनापासूनचा आनंद होईल, हे मी आज आपल्याला या ठिकाणी सांगतो. त्याची गरज आहे, तुमच्यासाठी म्हणून गरज आहे, सामान्य माणसासाठी म्हणून गरज आहे. आज काय या तालुक्यामध्ये हजारो कोटी रुपये येत आहेत. त्यावेळेला मी जे पैसे आणले त्याच्यामध्ये त्यांचाही वाटा होता. त्यावेळेला मी ज्या ज्या वेळेला फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते त्या त्यावेळेला भेटायला गेलो विकासाचे प्रश्न घेऊन, त्यावेळेला त्यांनीच पुढाकार घेऊन मला मुख्यमंत्र्याची भेट घातली.
तुम्ही जे म्हणता ना पत्रकार, एवढं मोठं प्रशासकीय इमारत, एवढं मोठं तहसीलची इमारत, एवढं मोठं बॅरेजेसची अडीचशे कोटीचे कामं, किल्लारी साखर कारखाना सुरू करणं, हे सगळे तुमचे कोर्टाची बिल्डिंग, अनेक सगळ्या गोष्टी त्याही काळामध्ये आमदार नसताना पवार साहेबांचं त्याच्यामध्ये योगदान आहे, हे मी आज आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून हे अनेक पंधरा वर्ष झाली आज ही विकासाची गंगा या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून मला एवढंच विनंती या निमित्तानं करायचं आहे की आपण मंडळी हा तालुका, खरं म्हणजे त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये बोलत असताना सांगितलं की गेल्या वेळेला पंचावन्न हजाराची मताधिक्य या तालुक्यामध्ये होतं. आता अधिक एवढं काम झाल्यानंतर नेत्यांच्याही फार मोठ्या अपेक्षा आपल्याकडून असतात आणि त्यातल्या त्यात आम्ही सुद्धा तुम्हाला तुमच्या सहकार्यासाठी आलो. आणि म्हणून सुनील आता किती मताचे आधिक्य राहिलं पाहिजे हे तुम्हीच सांगा. प्रचंड मताधिक्य. मला तरी राहून राहून असं वाटतंय, तुम्हाला आमची अगदी मनापासूनची विनंती आहे की अख्ख्या मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्य ausa तालुक्यातलं राहिलं पाहिजे, ही माझी विनंती आपल्याला या ठिकाणी राहणार आहे. कारण तेवढं काम, तेवढं विकासाची गंगा, एवढे सर्व चांगल्या गोष्टी आज आपल्या तालुक्यामध्ये या ठिकाणी घडत आहेत. आणि म्हणून आता तरी मला वाटतं मी सगळ्यांना सांगतोय आमदार साहेब, प्रत्येक गावागावात, आणि आपण म्हणालात ना हे आता जरा उद्या मला वाटतं माझी आपल्याला विनंती आहे, उद्याचा एक दिवस मी त्या कार्यक्रमाला राहणार नाही. आणि योगायोग बघा की आज इथं आल्यानंतर नातू झालेलं मला आज या ठिकाणी निरोप मिळतोय, म्हणजे किती महत्वाची गोष्ट आहे, किती आनंदाची गोष्ट आहे. एवढा शुभ दिवस आहे आज माझ्यासाठी. आणि म्हणून मला वाटतं उद्याचा एक दिवस त्या कार्यक्रमाला मी राहणार नाही, माझ्या परवानगी द्यावी. आणि नंतर आपण प्रत्येक कार्यक्रमाला, आणि मी कुणालाही आता न भेटल्याशिवाय राहणार नाही या तालुक्यामध्ये, की जेणेकरून तालुकाच नाही तर हा तालुका, तुळजापूरचा हा तालुका, बाकीच्या इतर सगळ्या भागामध्ये सुद्धा, अगदी तिकडले अडुसष्ट गावं, सगळीकडे आपण जाऊन सगळ्यांना आपण विनंती करणार आहोत. आणि आम्ही येण्याची वाट बघू नका, आम्ही याच्या अगोदर तुम्ही काम सुरू करावं ही आमची विनंती आपल्याला या ठिकाणी राहणार आहे. कारण वेळ फार कमी आहे आणि त्यांनी सगळं काय सांगितलं, मला वाटतं मला काय सांगण्यासारखं शिल्लक ठेवलंच नाही. काय खरं आहे का नाही सुनील? आता मी काय बोलावं हेच विचार करत होतो बसल्या ठिकाणी. किती आभार मानले, कितीही त्यांचं कौतुक केलं तरी कमी आहे. बारा दिवस तरी मला सांगितलं की एकदा तरी फोनवर म्हणले मी आपल्याला खासदार केल्याशिवाय राहणार नाही. ही भाषा abhimanyupawar साहेबांची होती.
मी ज्या वेळेला devendrafadnavis साहेबांना, आपले नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना भेटून आलो, तर मी पहिल्यांदा आम्हाला पवार साहेबांना माफी मागितली. बरोबर आहे का? म्हणलं माफ करा आमदार साहेब, मी निवडणूक त्या चिन्हावर लढू शकत नाही आणि तुम्ही जर हे गोष्ट गुप्त ठेवा नाही तर ते सगळे राष्ट्रवादी माझ्या अंगावर येतील आणि ते आमच्या पक्षाकडून का नको म्हणलं म्हणून माझ्या अंगावर येतील.
नाही नाही पुन्हा मी दादा पडवलं.
बरोबर आहे.
दादा जाऊन बोलले, दादा
हा बोलले ना, दादा सुद्धा बोलले, हा बरोबर आहे.
मी दादाला पडवलं पुन्हा.
आणि म्हणून म्हणजे हे सगळ्या गोष्टी एवढं म्हणजे अशा अनेक गोष्टी या ठिकाणी घडल्या आणि हे सगळं घडवायला, या सगळ्या घडवून आणायला त्याचे खरे शिल्पकार जर कोण असतील तर ते abhimanyupawar साहेब आहेत, हे मी आज आपल्या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून आता ही आपल्याला आलेली संधी आहे, आपण मोठं राजकारण करूया, स्वप्न आपण अतिशय याच्यापेक्षा मोठे मोठे स्वप्न बघूया. ते abhimanyupawar साठी आणि आमच्यासाठी नाही, आमदार साहेबांसाठी किंवा माझ्यासाठी नाही, तुमच्यासाठी. आम्हाला स्वप्न बघायचं ते तुमच्यासाठी. आणि मी आज सांगतो ते तुम्ही तुम्हाला जे आम्ही स्वप्न दाखवू, जे स्वप्न आम्ही बाळगलंय ते आमदार साहेबांना आम्ही मिळून पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, हे या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून अशा प्रकारचं एक अतिशय आज देशात काय परिस्थिती आहे, राज्यात काय परिस्थिती आहे आपल्या सर्वांना माहिती आहे. आज एक अतिशय मोठ्या हिमतीनं आत्ताच त्यांचा उल्लेख आमदार साहेबांनी या ठिकाणी केला, एक मजबूत नेतृत्व नरेंद्र मोदी साहेबांच्या रूपानं आपल्याला लाभलेलं आहे. नेहमीच आपण सातत्यानं देशाच्या सुरक्षेच्या बाबतीमध्ये आपण अतिशय नेहमीच काळजी घेतो. देश सुरक्षित तर आपण सुरक्षित, नेहमीच आपण या गोष्टीचा विचार सातत्यानं केलेला आहे. आणि आज आदरणीय मोदी साहेब देशाला एक कणखर अशा प्रकारचे नेतृत्व आज आपल्याला मिळालेलं आहे. आज आपण पाहतोय जगामध्ये आपली प्रतिष्ठा वाढली आणि कुठल्याही आघाडीमध्ये आज आपण कमी नाही. मग ते उद्योगाच्या बाबतीत असेल, शिक्षणाच्या बाबतीत असेल, आरोग्याच्या बाबतीत असेल, देशाला संरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये असेल. परवा रशिया आणि युक्रेनच्या लढाईमध्ये एकही माणसाला कुठे आपल्याला इजा होऊ दिला नाही. सगळे भारतीय सुरक्षित आपल्या देशात परतले. किती मोठा हे आहे, कारण आपल्याकडे नेतृत्व खंबीर आहे. देशाला ज्या वेळेला नेतृत्व खंबीर मिळतो त्यावेळेला देशातला प्रत्येक माणूस हा सुरक्षित राहतो. आणि आज तशा प्रकारचं चित्र, वातावरण आज आपल्या देशामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून उद्याची ही निवडणूक मोदी साहेबांना मदत म्हणजे देशाला मदत आहे. मोदी साहेबांना मदत म्हणजे देशातल्या सामान्य माणसाला मदत आहे. मोदी साहेबांना मदत म्हणजे देशातल्या राष्ट्रीय एकात्मतेला मदत आहे. आणि म्हणून मोदी साहेबांचे हात आपण बळकट करूया, त्यांना खऱ्या अर्थानं आपण शक्ती देऊया आणि या देशाचं भविष्य मोदी साहेब उज्ज्वल केल्याशिवाय राहणार नाही, हे या निमित्तानं मी आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो. आणि राज्यामध्ये फडणवीस साहेबांचं, देवेंद्रजींचं किती कौतुक करायचं तेवढं कमी आहे. सगळं या राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये काय केलं पाहिजे ह्याचा परिपूर्ण अभ्यास फडणवीस साहेबांना आहे. खरं म्हणजे तुम्ही भाग्यवान आहात, त्यांच्यासोबत तुम्हाला काम करायला संधी मिळाली, खरंच भाग्यवान आहे. सहजासहजी मी नेहमी विचार करत असतो, एवढे जे चांगले विकास करण्याची जी धमक आहे ते मला वाटतं फडणवीस साहेबांमुळे आपल्याकडे आलं. म्हणून प्रत्येक गोष्ट आम्ही ज्या ज्या वेळेला त्यांना हे सगळ्या विकासाचे प्रश्न त्यांच्यासमोर ठेवल्यानंतर ते कधीही असं म्हणले नाहीत हे असं होऊन जाईल, काळजी करायची नाही, तीच भाषा. आणि म्हणून असं एक चांगलं नेतृत्व राज्याला मिळाले लाभलेलं आहे. आणि म्हणून त्याही नेतृत्वाचा हात बळकट करणं हे तुमचं आमचं कर्तव्य आहे, हे या निमित्तानं मी आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून असा हा जो पूर्णपणानं म्हणजे अगदी केंद्रापासून राज्यात, राज्यापासून या तालुक्यापर्यंत, जिल्ह्यापर्यंत ही एक जी साखळी आहे निर्माण झालेली, ही विकासाची साखळी, ह्याला मजबूत करावं अशी विनंती आजच्या या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी करणार आहे. आणि आपण निश्चितपणानं आपण सगळे सुज्ञ आहात, नेमकं आपल्याला या सगळ्या प्रश्नाची जाण आहे आणि नेहमीच आपण विकासाच्या पाठीमागे राहिलेले आहात आणि आजही उद्याही आपण विकासाच्या पाठीमागे राहणार आहात ह्याची खात्री आम्हाला आहे, एवढीच या निमित्तानं सांगतो. आणि परत एकदा या ठिकाणी इथं आलो म्हणजे मला पवार साहेबांचं घर नाही, माझ्या घरी आलोय असं एक मला या ठिकाणी मनापासूनचं वाटतंय. मी माझ्या बंधूच्या घरी आलोय हेच मला या ठिकाणी मनापासून वाटतंय. आणि हे आमचं दोघांचं प्रेम एकमेकाबद्दलचं, हे परमेश्वराकडे एवढंच प्रार्थना करेन की दीर्घकाळ वर्षानुवर्ष तुमच्यासाठी राहावं एवढीच विनंती आजच्या या निमित्तानं करतो. आणि आम्ही त्यांनी आणि आम्ही तुमच्यासाठी कुठेही कमी पडणार नाही याचंही अभिवचन आजच्या या निमित्तानं देतो. आणि आमचं सत्कार केला, स्वागत केला, प्रेमाचं प्रचंड वर्षाव आमच्यावरती केलं, त्याच्याबद्दल पवार कुटुंबियाचं मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो. आणि ईश्वरचरणी परत एकदा हेच प्रेम कायम राहावं ही अपेक्षा प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.